नमस्कार, मी दीपाली सबजगी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबेवाडी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद. आज आपण Kine master ह्या ॲपमधून व्हिडिओ कसे बनवायचे ते शिकणार आहोत. प्रथम आपण प्ले स्टोअरमधनं Kine master हे ॲप घ्यायचं. ते ओपन झाल्यानंतर डाव्या साईडला एक लाल कलरचा लोगो दिसतो, त्यावर क्लिक करायचं. नंतर प्रोजेक्ट असिस्टंट आणि एम्प्टी प्रोजेक्ट असे दोन ऑप्शन येतात. त्यामध्ये प्रोजेक्ट असिस्टंट याला क्लिक केल्यावर आपल्याला त्या स्लाईडला काय नाव द्यायचं असेल ते नाव द्यायचं. ओके. नंतर त्याचा बॅकग्राऊंड चेंज करायचा असेल तर आपण गॅलरीमधले फोटो किंवा कॅमेऱ्यामधले फोटो, डाउनलोड केलेले इमेजेस आणि बॅकग्राऊंड असं सगळंच मीडिया ब्राउझरमध्ये आपल्याला दिसून येतं. त्यानंतर आपल्याला बॅकग्राऊंड द्यायचं असेल तर एखादं बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं. नंतर नेक्स्ट, त्याला इफेक्ट द्यायचा असेल तर इफेक्ट देऊयात. नंतर नेक्स्ट केल्यानंतर ओपनिंग, मिडल आणि एंडिंग हे तीन ऑप्शन येतात. तर ओपनिंग ऑप्शनमध्ये आपल्याला जर आपलं नाव टाकायचं असेल तर आपण नाव टाकू शकतो. नंतर नेक्स्ट करायचं. डन केल्यानंतर पुन्हा एकदा नेक्स्ट, नेक्स्ट. नंतर आपल्याला आत्ता केलेली स्लाईड ही अशी प्ले केल्यावर दिसून येईल. ओके. नंतर मीडिया ब्राउझरमध्ये परत एकदा जायचं आणि पुढची जी स्लाईड आपल्याला घ्यायची आहे, मग डाउनलोड केलेली इमेज म्हणा किंवा परत बॅकग्राऊंड घ्यायचं असेल आणि त्याच्यावर काही टेक्स्ट लिहायचं असेल तर पुन्हा एकदा बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं. राईट. त्याच्यावर टेक्स्ट लिहिताना आधी ही लाल रेषा दिसते, त्याच्या पुढे आपल्याला ती स्लाईड आणून ठेवायची आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यावर टेक्स्ट लिहायचं. लेअरमध्ये जायचं, त्यासाठी लेअरमध्ये इमेज, इफेक्ट, ओव्हरले, टेक्स्ट आणि हँडरायटिंग हे ऑप्शन येतात. त्यामध्ये टेक्स्ट ऑप्शनमध्ये जायचं. आपल्याला तिथे आपल्या शाळेचं नाव लिहायचं असेल तर आपण ते लिहू शकतो. ओके करायचं. त्यानंतर हा फॉन्ट आपण कमी जास्तही करू शकतो. इथे दोन ॲरो आहेत, त्या ॲरोने आपण ते फॉन्ट चेंज करू शकतो, फॉन्टला इफेक्ट देऊ शकतो. नंतर उजव्या साईडला AA हे ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण फॉन्ट चेंज करता येईल आपल्याला. ओके. नंतर त्याला टेक्स्ट कलर देण्यासाठी सर्कल आहे, त्या सर्कलवर क्लिक केल्यावर आपल्याला कलर्स दिसतील, ते कलर डन करायचे, इफेक्ट असा दिसेल. नंतर त्याला अजून वेगळा इफेक्ट देण्यासाठी ॲनिमेशनमध्ये जायचं, त्यामध्ये पॉप हे ऑप्शनवर क्लिक करायचं. आपल्याला भरपूर सारे इफेक्ट देता येतात त्याला. आपली स्लाईड पाहायची असेल तर पुन्हा प्ले एकदा करून पाहायचं. ओके. आता या दोन्ही स्लाईडच्या मध्ये एक छोटासा चौकोन आपल्याला दिसतो, तिथे आपल्याला इफेक्ट द्यायचा असेल तर त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ट्रान्झिशन इफेक्ट म्हणून येतात, 3D transition, classic transition आणि फन ट्रान्झिशन. त्याच्यामध्ये आपण 3D ट्रान्झिशनमध्ये जाऊया. तिथे भरपूर सारे ऑप्शन आहेत. स्ट्रिप्स याला आपण क्लिक केल्यानंतर असा इफेक्ट दिसेल, डाव्या साईडला दिसतो तसा. ओके. नंतर पुन्हा एकदा आपल्याला मीडिया ब्राउझरमध्ये जायचं आहे, पुन्हा दुसरी स्लाईड घ्यायची आहे, त्याच्यामध्ये टेक्स्ट लिहायचं असेल तर आपण पुन्हा एकदा त्याच्यात टेक्स्ट लिहू शकतो. लेअरमध्ये जाऊन त्याच्यात टेक्स्ट लिहायचं. ओके, त्यालाही इफेक्ट देऊयात. Okay, text colour.
ओके. नंतर या सगळ्याला आपल्याला जर ऑडिओ इफेक्ट द्यायचा असेल किंवा आपला व्हॉइस द्यायचा असेल तर लाल लोगोच्या खाली व्हॉइस हे ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक केल्यावर आपल्याला पाहिजे तो आपल्याला व्हॉइस देता येईल. मग स्टार्ट बटन येतं, तिथं स्टार्ट बटनवर क्लिक करायचं आणि आपल्याला जोपर्यंत ज्या ज्या स्लाईडला जेवढा व्हॉइस द्यायचा असेल तोपर्यंत आपण तो व्हॉइस द्यायचा आणि नंतर स्टॉप करायचा. अशा पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या स्लाईडला वेगवेगळे व्हॉइस देता येतात. किंवा आपल्याला बॅकग्राऊंड म्युझिक जरी द्यायचं असेल तरी ऑडिओमध्ये जायचं, लाल लोगोच्या उजव्या साईडला ऑडिओ हे ऑप्शन आहे, त्या ऑडिओमध्ये जाऊन आपल्याला गाणं सिलेक्ट करून आपण त्याला तो व्हॉइस देऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण Kine Masterमधून व्हिडिओ तयार करू शकतो. Okay, thank you.